वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपदां पहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मंडळी, प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्यासह ते वनवासात असताना प्रवास करत करत मतंग ऋषींच्या आश्रमाच्या दिशेने निघाले. प्रभूंना माहीत होतं की तिथे आपली एक परमभक्त वर्षोनुवर्ष आपल्या दर्शनाची प्रतीक्षा करत आहे. कोण होती बरं ही परमभक्त? शबरी. दंडकारण्याच्या दक्षिण दिशेला अनेक भिल्ल वस्त्या होत्या. त्या भिल्ल वस्त्यातील प्रमुखाची ती कन्या, अवघी 8 वर्षाची. त्यामुळे त्या अंगणामध्ये अनेक कोकरांशी ती खेळत राहायची. एकदा खेळता खेळता तिची आई तिला म्हणते, खेळून घे हो आजच्या दिवस. असं म्हणल्यानंतर ती म्हणते, आई आजच्या दिवसच का बरं, उद्या काय मला ही कोकरं दिसणार नाहीत का? आई म्हणते, कशी दिसणार, उद्या तुझं लग्न आहे ना, तेव्हा सगळ्या कोकरांना कापायचं आहे बरं आणि त्या लोकांना मेजवानी द्यायची. हे ऐकल्यानंतर मात्र त्या 8 वर्षाच्या पोरीला अतिशय दुःख होतं. ती म्हणते, आपल्या आनंदाकरता आपण या निष्पाप अशा जनावरांना मारायचं. तिच्या मनाला अतिशय वेदना होत आहे आणि ती विचार करते की नाही, मला जर ह्या कोकरांचा जीव वाचवायचा असेल तर मलाच काहीतरी केले पाहिजे. आणि ती निश्चय करते मनाचा. रात्र होते, सगळीकडे सामसूम होते. सगळीकडे सामसूम झाल्यानंतर ही शबरी घराच्या बाहेर पडते आणि निघून जाण्याच्या मार्गाला लागते. परंतु जाताना मात्र ती एक काम विसरत नाही, ते म्हणजे त्या बांधून ठेवलेल्या सगळ्या कोकरांना ती मोकळं सोडते आणि जायला लागते. मनात एक प्रकारची भीती असतेच तिच्या.
पण तरी ती भिल्लीण असते ना. रात्रभर प्रवास करत पहाटे ती एका आश्रमापाशी पोचते. तो आश्रम मतंग ऋषींचा असतो. पहाटेची वेळ, त्यामुळे ऋषींना ती छोटी शबरी तिथं आलेली दिसते. तिला पाहिल्यानंतर शबरी देखील त्या ऋषींना बघते, थोडी घाबरते. तरी देखील ती जाऊन त्या ऋषींना साष्टांग नमस्कार घालते. तेव्हा ऋषी तिला विचारतायत, बाळ तू कोण आहेस, कोठून आली आहेस? तेव्हा ती हा सगळा वृत्तांत ती सांगते. तेव्हा मतंग ऋषी तिला म्हणतात, तू इथे एक झोपडी बांध आणि इथे राहा. आणि तेव्हापासून ह्या शबरीचे मतंग ऋषी हे गुरुच बनून जातात. आणि आता तिचे ध्येय ठरले की आता आयुष्यभर मी फक्त माझ्या गुरूंची सेवा करणार. पहाटे उठावे, सर्व आश्रम झाडावा, तिथे असलेल्या झाडांना पाणी घालावं, सगळ्या ऋषी मुनींची अतिशय मनापासून सेवा करावी, असा तिचा दिनक्रम सुरू झाला. तिचा तो प्रामाणिकपणा आणि गुरुबद्दलची निष्ठा हे बघून थोड्याच दिवसात मतंग ऋषींची ती लाडकी झाली. एके दिवशी मतंग ऋषी तिला म्हणतात, शबरी, आम्हाला ऋषीमुनींना एका ठिकाणी जास्ती काळ राहता येत नाही, तेव्हा आम्ही आता हा आश्रम सोडून जाणार. तुझा हा प्रामाणिकपणा बघून मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तेव्हा आता या आश्रमाची पूर्ण जबाबदारी आम्ही तुझ्यावर सोपवून इथून जाणार आहेत. तू आत्तापर्यंत जसा प्रामाणिकपणे इथे कष्ट केलेस, ह्या मुलींची सगळ्यांची सेवा करून जे तप केलेस, त्या तपाचे मोठे पुण्यफल तुला प्राप्त होईल. जेव्हा भगवंत अवतार घेतील तेव्हा तुला दर्शन दिल्याशिवाय ते त्यांचा अवतार संपवणार नाहीत. तसेच तुला मानवी रूपात भगवंताचे साक्षात दर्शन होईल, असा आशीर्वाद देऊन मतंग ऋषी तिथून जातात. आपल्या गुरुने सांगितलेला आशीर्वाद मनाशी निश्चय पक्का करून आता ही शबरी त्या आश्रमाची अतिशय उत्तम प्रकारे देखभाल ती करतच असते, ह्याच्या पुढेही ती सुरू ठेवते. त्याचप्रमाणे सगळ्या ऋषी मुनी तपस्वींची अखंड सेवा आणि आपल्या गुरुनी आपल्याला जे भगवन नाम दिलंय त्या भगवन नामाचा अखंड जप ही शबरी करत असते. जेव्हा मतंग ऋषी तिला सांगतात की शबरी, तुला मानवरूपात भगवंताचं साक्षात दर्शन होईल, तेव्हा शबरीला एवढंही भान उरत नाही की आपण आपल्या गुरुला विचारावं की मला किती वेळाने भगवंताचं दर्शन होईल.
पण गुरुवर तिची अत्यंत विश्वास आणि तिचा हा भाव, नम्र भाव गुरुपायी मम हा, नम्र भाव गुरुपायी मम हा, व्यक्त करीत अजय प्रेमे निशिदिनी, व्यक्त करीत अजय प्रेमे निशिदिनी, नम्र भाव गुरुपायी मम हा. मज भवती सुख सारे जमले, मज भवती सुख सारे जमले, मज भवती सुख सारे जमले, गुरु नमनाविण वाया गेले, गुरु नमनाविण वाया गेले, मुदन माते अन्य उपाये, मुदन माते अन्य उपाये, नम्र भाव गुरुपायी मम हा, नम्र भाव गुरु, नम्र भाव गुरु, नम्र भाव गुरुपायी मम हा. असा आपल्या गुरुच्या प्रती अत्यंत अत्यंतिक विश्वास मनात ठेवून आता शबरी आता भगवंताच्या स्वागताची तयारी करते. रोज उठावं, आता चारीही दिशा आश्रमाच्या झाडाव्यात, कोणत्या दिशेने भगवंत येतील हा विचार करून रोज झाडाची फळं, ताजी फळं तोडून आणावी, सुंदर अशा फुलांच्या माळा कराव्यात आणि नैवेद्य दाखवून मनाशी असा दृढ निश्चय करून की आज मला नक्की भगवंताचं दर्शन होणार असा विचार करून ती शबरी रोज भगवंताची वाट बघते. दिवसा मागून दिवस जात आहेत तरी देखील तिच्या मनातला निश्चय मात्र कमी होत नाही. वर्षानुवर्षे उलटतात. आता शबरी म्हातारी होते. तिचं वय 90 वर्षापेक्षा जास्ती होतं. मंडळी, वयाच्या 9 वर्षापासून वयाच्या 90 वर्षापर्यंत ही शबरी भगवंताच्या दर्शनासाठी तपश्चर्या करते. अखेर तिच्या तपश्चर्येला फळ येते आणि एके दिवशी समोरनं साक्षात प्रभू रामचंद्र येताना ती पाहते. त्या प्रभू रामचंद्राचं सुंदर श्यामल असे रूप पाहून ती शबरी भावविभोर होते आणि प्रभू रामचंद्रांच्या पायाशी दंडवत घालते. आपल्या साश्रू नयनांनी त्यांचे चरणकमल ती अभिषेक करते आणि त्यांना अतिशय आदराने त्यांना स्थानापन्न करते, त्यांची पूजा करते आणि त्यांना तिने आणलेली एक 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 फळं ती प्रभूला अर्पण करू लागते. भगवंत देखील आपल्या भक्तांनी दिलेली फळं देखील ग्रहण करतात. तेव्हा शबरी प्रभूला म्हणते, प्रभू माझी एक इच्छा आपण पूर्ण करा, आपण मला नवविधा भक्ती शिकवा. मंडळी, तेव्हा शबरीचे वय 90 वर्षाचे आहे. अशा वेळीसुद्धा ती भगवंताला काय मागते तर नवविधा भक्ती शिकवा. भगवंत देखील तिची ती इच्छा पूर्ण करतात. असा हा शबरीचा अतिशय मोठा गुण. आणि अखेर ती भगवंताला म्हणते, भगवंता मी अतिशय कृतार्थ झाले, असे म्हणून तिथे ती आपले आसन घालते आणि आपल्या मनस्सामर्थ्यावर तिथे ती अग्नी प्रकट करते आणि अग्नी समाधी घेते आणि भगवंताच्या प्रती लीन होते. अशी हे प्रेम, निष्ठा आणि समर्पण हे आपल्यासमोर आदर्श उभी करणारी ही शबरी, हिच्या चरणी मी वंदन करते आणि माझ्या या कथेला विराम देते. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.